आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दास्य भक्ती म्हणजे काय आणि सख्य भक्ती म्हणजे काय. या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर मी आय बटनमध्ये लिंक देईल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देईल, नक्की एकदा तुम्ही चेकआउट करा. तर चला वेळ वाया न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा पाहणार आहोत आपण दास्य भक्ती. आता दास्य भक्ती हा सातवा प्रकार आहे नवविधा भक्तींपैकी. दास्य भक्ती म्हणजे काय हो? माझा स्वामी जेवढा समर्थ तसाच मीही होणार. म्हणजेच माझा परमेश्वर जेवढा दयाळू आहे, जेवढा परमेश्वर माझा चांगला आहे, तसा मी बनण्याचा प्रयत्न करणार. त्याच्या पायाशी राहून विनम्रपणे त्याच्या सर्व नियमांनी स्वतःला बांधून घेणे होय. दास्य भक्ती म्हणजे संपूर्ण शरीराची शरणागती. परमात्म्याचे दासत्व म्हणजे परमेश्वराचे प्रेम, निर्भयता व पावित्र्य या त्रिवेणी संगमाचे दास्यत्व स्वीकारणे, यालाच काय म्हणतात? दास्य भक्ती होय. यानंतर आपण पाहणार आहोत सख्य भक्ती म्हणजे काय. मानवाच्या जीवनात नित्य सोबत असणारा एकमेव परिपूर्ण मित्र म्हणजे भगवंत. तर सख्य भक्ती हा नवविधा भक्तींपैकी एक प्रकार आहे. पुढे काय म्हणतात? प्रत्येक गोष्टीत आधी तो आणि मग मी हा भाव जागृत ठेवणे म्हणजे सख्य भक्ती. म्हणजेच कसं, जर आपण जेवायला बसलो तर आधी त्या भगवंताचं आधी त्या भगवंताला नैवेद्य दाखवायचा आणि मग तो आपण ग्रहण करायचा. म्हणजेच कसं, आधी भगवंत आणि मग आपण, असा भाव निर्माण करणे. असा माझा जेव्हा भाव राहील तेव्हा ह्या सख्याचे प्रत्येक जीवावर असणारे निरतिशय प्रेम मला अनुभवता येईल, यालाच सख्य भक्ती असे म्हणतात.